शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी घडावे म्हणून आयुष्यभर धडपडणाऱ्या त्या सर्व शिक्षकांचरणी ही कविता अर्पण. या कवितेतील शब्दोनिशब्द त्यांच्या चरणी. मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. पंखात नव्हते बळ माझ्या, पंखात नव्हते बळ माझ्या, उडण्याचे धाडस दिले तुम्ही. पंखात नव्हते बळ माझ्या, उडण्याचे धाडस दिले तुम्ही. कधी रागीट नजर, कधी कौतुक केले तुम्ही. कधी रागीट नजर, कधी कौतुक केले तुम्ही. कधी समजुतीचा स्वर, कधी शाबासकी दिली तुम्ही. कधी समजुतीचा स्वर, कधी शाबासकी दिली तुम्ही. अज्ञानाच्या अंधारात मला दिशा दाखवली तुम्ही. अज्ञानाच्या अंधारात मला दिशा दाखवली तुम्ही. मार्ग सापडत नव्हता, अंधाराचा हात दिला तुम्ही. मार्ग सापडत नव्हता, अंधाराचा हात दिला तुम्ही. ओळखत नव्हते स्वतःला मी, मला ओळखले तुम्ही. ओळखत नव्हते स्वतःला मी, मला ओळखले तुम्ही. संकटांना सामोरे जाण्याचे धाडस दिले तुम्ही. संकटांना सामोरे धाडस दिले तुम्ही. शिकवलेल्या गोष्टीतून आजही दिसता तुम्ही. शिकवलेल्या गोष्टीतून आजही दिसता तुम्ही. तुम्ही नसता सर तर घडलोच नसतो आम्ही. तुम्ही नसता सर तर आम्ही घडलोच नसतो आम्ही. धन्यवाद.
मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. शिक्षक दिन ना निमित्त आज मी जे बोलणार आहे ते शांतपणे ऐकावी नम्र विनंती. जागी आहे त्यांना मान, घडविली ज्यांनी भावी पिढी, असावे मुखी तुमचे गुणगान, उभारली ज्ञानरूपी गुढी. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षक हे दुसरे पालक असतात. ज्ञानरूपी गुढी उभारून आपल्या आपल्या जीवनाला योग्य आकार देतात, मार्गदर्शन करतात. एक चांगला शिक्षक विद्यार्थ्याचे जीवन बदलू शकतो. समाजात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. ते भावी पिढ्यांना शिक्षित आणि प्रशिक्षित करतात. शिक्षक विद्यार्थ्याचे मनाची योग्य संस्कार मूल्ये रुजवून घडण करतात आणि त्यांना जबाबदार नागरिक.
आज आपण सर्व येथे शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. या सुंदर प्रसंगी आपल्या सर्व शिक्षकांना, ज्यांनी आपले व्यक्तिमत्व घडवण्यात अतुलनीय योगदान दिले आहे, त्याला वंदन करण्याचा आजचा दिवस म्हणजे शिक्षक दिन होय. दरवर्षी 5 सप्टेंबरला आपण शिक्षक दिन साजरा करतो. नेहमीप्रमाणेच आजचा हा दिवस खूप उत्साह आणि आनंदाने भरलेला आहे. सर्वच विद्यार्थी आपल्या शिक्षकांना ते त्यांच्यासाठी कसे आणि शिक्षक दिन साजरा केला जातो. 5 सप्टेंबर हा डॉ. सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे सेवक भारताचे राष्ट्रपतीच नव्हे, तर ते एक महा
आणि देशपर्यंत पोहोचले आहे. पालकांनंतर शिक्षकांचं समाजात आदर दिला जातो. शिक्षक दिनाचा कार्यक्रम शाळा आणि महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांना भेटवस्तू, फुले आणि ग्रीटिंग्स कार्ड देऊन हा कार्यक्रम साजरा करत असतात. कार्यक्रम अधिक रंजनीय आणि रंजनदार
भूमिका बजावतात. ते आपले दुसरे पालकच आहेत. ते आपल्याला दर्श मार्गदर्शन करतात आणि देशाचे जबाबदार नागरिकांना घडविण्याचा मदत करतात. देशाचे भवितव्य घडविण्याचा शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. त्यांच्यामुळे आपल्याला ज्ञान आणि बुद्धी प्राप्त झाली आहे. तुम्हीच आमच्या आयुष्याला आकार दिला आहे आणि आम्हाला चांगले मदत केली आहे. शिक्षक नेहमी आमच्यासाठी आहात. आम्हाला मार्गदर्शन केले. प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही तुमचे खरोखर आभारी आहोत. तुम्ही आमच्यासाठी जे काही केले आहे त्यासाठी शिक्षक दिन हा एक
आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आजचा हा दिवस म्हणजे शिक्षक विषयी ऋण व्यक्त करण्याचा दिवस. भावी घडविण्याचे ज्याच्या हातून संस्काराचे बीज पेरते, बालकांच्या मनामनातून जगात सर्वाधिक आदरणीय ठरते शिक्षक सदैव व्हावे त्याच्या चरणी नतमस्तक. शिक्षकाच्या हातात देशाचे भविष्य असत, कारण शिक्षक योग्य संस्कार व ज्ञान देऊन मुलांना व्यक्तिमत्वाला आकार देतात. शिक्षकामुळेच भविष्यात तही डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, लेखक, शिक्षक आणि अनेक क्षेत्रामध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचवणारे सामर्थ्यवान पिढी तयार होते. आई वडिलांनंतर शिक्षकांकडून बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकायला.
सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारताचा शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एक शिक्षक, उपराष्ट्रपती आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी देशासाठी मोठे योगदान दिले. या विशेष प्रसंगी मी इथे जमलेले सर्व शिक्षकांना आणि ज्यांनी माझ्यावर संस्कार केले व मला ज्ञान दिले आहे, अशा सर्व शिक्षकांना मी वंदन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षकची व्याख्या करणे अशक्य आहे, कारण शिक्षक हे केवळ विद्यार्थ्यांना शिकवण्यापुरते किंवा शैक्षणिक क्षेत्रात मार्गदर्शन करण्यापुरते नसतात, तर विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर जाण्यास.
सर्व गुरुजनांना माझा आदरपूर्वक नमस्कार आणि शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज हा दिवस तुमच्यासाठी, तुमच्या कला सलाम करण्यासाठी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, तस्मै गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. भारतातील संस्कृतीचे फार पूर्वीपासून गुरु शिष्य परंपरा चालत आली आहे. अगदी महाभारत, रामायणात देखील याचे दाखले आहे. आपल्या जीवनात आईवडिलांची जागा कोणीही घेऊ शकत नाही, कारण आम्हाला या सुंदर जगात आणले म्हणून जीवनातील सर्वात पहिले गुरु आपले आईवडील असतात. पण शिक्षक हे आपल्याला जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात, योग्य दिशेकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देतात. म्हणून शिक्षक हे आपले गुरु असतात. त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनात.
शिक्षकांचे महत्त्व असत. समाजात त्यांचे एक विशिष्ट स्थान असते. दरवर्षी 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने शिक्षकांप्रती सन्मान प्रकट करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सर्वपल्ली
मला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलेल्या तुम्हा सर्वांना मी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या आपण दरवर्षी 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो.
भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 5 सप्टेंबर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण एक म्हणून शिक्षक होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विविधमुळे त्यांच्या जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन हा आपला देशाचे भविष्य घडवणे.
या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण शिक्षक यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते. शिक्षक आपल्याला ज्ञान देते, ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. शिक्षक आपल्या गुणांना वाह देतात. आज आपण सर्व शिक्षकांना वंदन करू.
माझे नाव आराध्या आहे. आज 5 सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिनानिमित्त म्हणून साजरा केला जातो. माझ्या सर्व शिक्षकाला जातो. शिक्षिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 5 सप्टेंबर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण एक महान शिक्षक होते. त्यांचे मॅडम मला खूप चांगलं शिकवतात. मला मॅडमनी शिकून खूप चांगलं, मला मॅडमनी जो अभ्यास दिला तो मी पूर्ण करते. मला या शाळेत खूप चांगलं शिकायला मिळते आणि मला भविष्यात काही करण्याची संधी मिळणार, कारण मला खूप चांगलं शिकवलं गेलं. एवढे बोलून मी
या दिवशी दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस असतो. या निमित्त आपण हा दिवस साजरा करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मानसी उमेश शेळके. आज 5 सप्टेंबर रोजी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व महान शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म असतो. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात आणि ते आपल्याला चांगले संस्कार करतात. शिक्षक आपल्या जीवनात खूप आनंद आणतात. मी माझ्या सर्व गुरुजींना वंदन करते. धन्यवाद. तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल माहिती सांगणार आहे. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वी आहे. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आहे. मी माझे दोन शब्द बोलून भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे खूप लहान असतो. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. शिक्षक आपल्यावर कलागुणांना वाव देतात. आज आपण सर्व शिक्षकांना वंदन करूया. धन्यवाद. जय हिंद.
हा दिवस आज आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहे. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे खूप महत्त्व असते.
शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत, धन्यवाद.
बनवतात. त्याप्रमाणे शिक्षक हा विद्यार्थ्याचा जीवनाला आकार देत असतो. विद्यार्थ्याचा कला गुणांना वाव देऊन शिक्षकाच्या जान्हवी प्रवीण गव्हाणकर. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिवस. महान व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. शिक्षक दिना कुंभार ज्या.